नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत एका अशा जागेला जिथे निसर्ग, श्रद्धा आणि इतिहास तिन्हींचं एकत्रित रूप दिसतं. होय, आपण बोलतोय गिरनार पर्वताबद्दल. गिरनार गिरनार ज्याला गिरीनगर किंवा रेवत पर्वत असेही म्हणतात, हा गुजरातमधील जुनागड जिल्ह्यातील डोंगरांचा एक भव्य समूह आहे. जुनागड शहराजवळ वसलेला हा प्राचीन पर्वतरांग हिमालयापेक्षाही जुना मानला जातो आणि धार्मिक व ऐतिहासिक दृष्टिकोनातून अतिशय पवित्र मानला जातो. गिरनार डोंगर हिंदू आणि जैन धर्मीयांसाठी अत्यंत पवित्र आहे. गिरनार परिक्रमा या महोत्सवाच्या वेळी हजारो हिंदू भाविक येथे यात्रा करतात. शिवभक्तांसाठीही हा पर्वत एक विशेष आध्यात्मिक स्थान आहे. येथे विविध संप्रदायाचे साधू, बाबाजी आणि नाथ संप्रदायाचे साधक सतत वास्तव्य करतात, कारण हे ठिकाण एक गूढ काळ अवकाश क्षेत्र म्हणजेच मिस्टिक स्पेस टाइम असं मानलं जातं. जैन धर्मियांसाठी गिरनार हे पंचकल्याणक म्हणजे पाच शुभ घटना यांच्याशी संबंधित असलेल्या पाच प्रमुख तीर्थांपैकी एक आहे. इथे अनेक जैन मंदिरे बांधण्यात आली आहेत, ज्यात काही अलीकडच्या काळातील आहेत. अनेक जैन तीर्थकार व साधूंनी गिरनारच्या शिखरांवर कठोर तपश्चर्या केली आहे, ज्यामुळे हे स्थान जैन धर्मातही अत्यंत पवित्र मानले जाते. गीर अभयारण्याच्या हिरव्यागार परिसरात वसलेला हा पर्वतरांग केवळ धार्मिकच नव्हे तर पर्यावरणीय आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाचा आहे. येथे महाशिवरात्रीचा मेळा आणि विविध वनस्पती आणि प्राणी जीवनाशी संबंधित उत्सव साजरे केले जातात, जे या भागाच्या जैवविविधतेचा गौरव करतात. गिरनार हा निसर्ग, अध्यात्म आणि इतिहास यांचा एक अद्भुत संगम आहे, जिथे भाविक, निसर्गप्रेमी आणि आत्मशोधक जगभरातून येतात. आता आपण बघूया भौगोलिक आणि नैसर्गिक वैशिष्ट्ये. तर गिरनार हे सर्वोच्च शिखर सुमारे एक हजार एकतीस मीटर म्हणजेच तीन हजार तीनशे त्र्याऐंशी फूट उंच आहे आणि हे गुजरातमधील सर्वात उंच ठिकाण मानले जाते. या पर्वतरांगेत अनेक शिखरे आहेत, ज्यांचे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. गिरनार जंगलाने वेढलेले असून येथे दुर्मिळ वनस्पती आणि प्राणी आढळतात. गिरनार वन्यजीव अभयारण्य हे गीर अभयारण्यात समाविष्ट आहे, जे एशियाई सिंहाचे अखेरचे नैसर्गिक अधिवास आहे. येथे बिबटे, कोल्हे आणि असंख्य पक्षी प्रजाती पाहायला मिळतात. हिंदू धार्मिक महत्त्व. श्री दत्तात्रय पादुका मंदिर. गिरनारच्या सर्वोच्च शिखरावर भगवान दत्तात्रयांचे मंदिर आहे. असे मानले जाते की त्यांच्या पायाचे ठसे येथे खडकात उमटले आहेत. अंबा माता मंदिर. अर्ध्या वाटेवर शक्ती स्वरूपा अंबादेवीचे मंदिर आहे. अनेक नवविवाहित जोडपी येथे आशीर्वाद घेण्यासाठी येतात. कालिका माता मंदिर आणि भवनाथ महादेव मंदिर ही देखील महत्त्वाची स्थळे आहेत. भवनाथ महादेव मंदिर येथे महाशिवरात्रीचा मोठा उत्सव भरतो, ज्यात नागा साधू मोठ्या संख्येने सहभागी होतात. जैन धार्मिक महत्त्व.
गिरनारवरील जैन मंदिरे संगमरवरी दगडातून कोरलेली आहेत आणि अत्यंत सुंदर वास्तुकलेचे उदाहरण आहे. ही मंदिरे आठ हजारपेक्षा अधिक पायऱ्यांवर वसलेली आहेत. यातील सर्वात महत्त्वाचे मंदिर म्हणजे नेमिनाथ मंदिर, जे बावीसावे तीर्थंकर नेमिनाथ यांना समर्पित आहे. असं मानलं जातं की त्यांनी याच ठिकाणी मोक्ष प्राप्ती केली. येथे चोवीसावे तीर्थंकर महावीर स्वामींचं देखील मंदिर आहे. काही मंदिरे अकराव्या बाराव्या शतकातील आहे. ऐतिहासिक महत्त्व. गिरनारच्या पायथ्याशी सम्राट अशोकाचे शिलालेख आढळतात, जे इसवी सन पूर्व तिसरे शतकातले आहे. हे ब्राह्मी लिपीत लिहिलेले असून धर्म आणि अहिंसेचा प्रचार करतात. गिरनारचा उल्लेख ग्रीक प्रवासी आणि चीनी प्रवासी युएन सांग यांच्या प्रवास वर्णनांमध्ये सुद्धा आढळतो. पायी यात्रा आणि परिक्रमा. गिरनार शिखरे गाठण्यासाठी सुमारे नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या चढाव्या लागतात. ही यात्रा भाविकांसाठी एक प्रकारची धार्मिक तपश्चर्या असते. गिरनार परिक्रमा हा उत्सव दरवर्षी कार्तिक पौर्णिमेच्या सुमारास नोव्हेंबर महिन्यात साजरा केला जातो, ज्यात छत्तीस किलोमीटरचा फेरा जंगल आणि डोंगराभोवती घातला जातो. आध्यात्मिक ऊर्जा आणि साधना. गिरनार हे आध्यात्मिक ऊर्जा केंद्र मानले जाते. काही जण याला नैसर्गिक यंत्र म्हणजे स्पिरिच्युअल यंत्र समजतात. येथे ध्यान, साधना आणि मनशांतीसाठी अनेक साधक, संत आणि योगी वर्षभर वास्तव्यास असतात. तर मित्रांनो, गिरनार हे केवळ एक पर्वत नाही, ती आहे श्रद्धेची उंची, इतिहासाची खोली आणि निसर्गाचं वैभव. पुन्हा भेटूया अशाच एका खास प्रवासात. तोवर जय गिरनार.